हाय, तुमचे माझ्या नवीन चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आज बनवणार आहोत घेरलेले पाटोळ्यांची रस्सा भाजी. छान अशी पारंपरिक पद्धतीने घेरलेल्या पाटोळ्यांची रस्सा भाजी खूप टेस्टी आणि खूप छान लागते. आता हे बघा, आपण त्यासाठी सुरुवात करणार आहोत. हे बघा, आपण आधी याचं पेस्ट करून घेऊया. मी 3 कांदे घेतलेले आहेत छोटे छोटे आणि 2 मिरच्या, कढीपत्ता, जिरं भाजून घेतलेला आहे, अद्रक, लसूण, कोथिंबीर याची आता आपल्याला पेस्ट बनवायची आहे. आपण हे मिक्सीमध्ये याची पेस्ट बनवून घेऊया. ग्रेव्हीसाठी आपण याची पेस्ट बनवून घेऊया आणि हे हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे याचा आपण ठेचा बनवून घेऊया घेरलेल्या पाटोळ्यांसाठी, कारण आपण हिरव्या मिरच्यांची बनवतोय त्यामुळे आपण ते. आणि यात मी मुद्दामून अद्रक आणि लसूण नाही घेतली, कारण आपण त्या मसाल्यातूनच आपण थोडं आपण जो पेस्ट बनवली आहे त्यातून आपण थोडं त्यात ऍड करू. आता आपण आधी घेरलेल्या पाटोळ्या बनवून घेऊया. आता त्यासाठी मी कढाई घेतलेली आहे, त्यात थोडं तेल घातलेलं आहे. आता यात आपण घालूया जिरं. तेल गरम झाल्यावरच जिरं टाकायचं. हे बघा, आता तेल गरम झालेलं आहे. आता आपण यात घालणार आहोत जिरं. अर्धा चम्मच जिरं घालायचं, गरम तेलातच घालायचं ते. हे बघा, छान असं तळतळतंय. त्यात थोडा कढीपत्ता घातलेला आहे आणि ते चांगलं परतो, ते चांगलं आपण गरम होऊ देऊया. आता यात आपण जो आपण ती पेस्ट बनवली आहे ग्रेव्हीसाठी, त्या पेस्टमधला आपण थोडं आपण मसाला आपण यात घेऊयात. आपण जी पेस्ट बनवली आहे त्याचा आपण थोडंसं यात ऍड केलेला आहे घेरलेल्या पाटोळ्या बनवण्यासाठी. आणि आता यात अजून आपण तो ठेचा बनवला होता हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचा, तो ठेचाही आपण यात ऍड केलेला आहे. तो जास्त बारीकही नाही, जास्त थोडा जास्त जाडही नाही असा ठेवलेला आहे आपण. त्यात थोडी मी कोथिंबीर आणि हे बघा छान असं ते तयार झालेलं आहे. आता हे चांगलं थोडं आपण स्लिम कमी गॅसवर आपण ते थोडं परतून घेऊया, चांगलं परतून घेऊया आपण ते. आता हे बघा, चांगलं परतून घेतलेलं आहे, तर चांगलं तेलही सुटलेलं आहे. आता आपण यात घालणार आहोत थोडं धनिया पावडर, कारण आपण त्या पेस्टमध्ये धनिया पावडर नाही घेतली होती, म्हणून आपण धनिया पावडर, हळद आणि हा गरम मसाला हेही चांगलं आपण त्यात भाजून घेऊयात. हे बघा, छान असं परतून घ्यायचं तेलामध्ये.
आणि हे बघा, आता आपण एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याला आपण अंदाजे आपण मापानेच घ्यावं लागतं, जितकं बेसन पीठ तितकंच पाणी घ्यावं लागतं. आता एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे आपण, तर आधी आपण त्यात पाणी घालणार आहोत. जेवढं पीठ तेवढंच पाणी घालणार आहोत. हे बघा, आता आपण यात आधी पाणी घातलेलं आहे. आता हे पाणी थोडं असं जास्त उकळल्यानंतरच आपल्याला यात पीठ घालावं लागेल, म्हणून ते पाणी चांगलं त्याला उकळी येऊ द्यायची. आता यात आपण मीठ घालूया, चवीनुसार मीठ घालायचं. आणि आता हे चांगलं आपण आता गॅस फास्ट करायचा आहे आणि चांगलं त्याला उकळी येऊ द्यायची. हे बघा, चांगली याला उकळी यायला पाहिजे आणि उकळी आल्यावरच आपण त्यात पीठ घालणार आहोत, बेसन पीठ, नाहीतर ते कच्चे राहून जाते. हे बघा, छान अशी उकळी आलेली आहे. आता हे आपण यात ॲड करणार आहोत ते बेसन पीठ. जितकं पाणी तितकंच बेसन पीठ. चांगली उकळी आलेली आहे. आता यात आपण ते बेसन पीठ घालणार आहोत. आता हे चांगलं एकत्र करून घ्यायचं. हे बघा, चांगलं हे याला ॲड करून घ्यायचं. हे बघा, चांगला असा त्याला गोळा करून घ्यायचा आणि त्याला खूप असं म्हणजे खूप त्याला असं घेरावं लागतं, जेणेकरून त्याला गाठी पडणार नाही. असं थोडं कमी गॅसवर त्याला आधी त्याच्या पूर्ण गाठी मोडून घ्यायच्या. थोडं जोरच लागतो त्याला गाठी मोडायला. चांगल्या गाठी मोडून घ्यायच्या आणि त्याला त्याचा पूर्ण एक गोळा बनवायचा. आणि आता आपण याला 5-7 मिनिटासाठी झाकून ठेवूया, जेणेकरून तो चांगला शिजला जाईल असं, म्हणजे याच्या पाटोळ्या खूप छान होतील. आता आपण याला आता हे कमी गॅस करायचा आणि आपण 5-7 मिनिटं त्याला थोडं शिजू देऊया. आता तोपर्यंत आपण पाटोळ्यांसाठी एक प्लेट घेतलेली आहे स्टीलची, त्याला आपण थोडं तेल लावलेलं आहे. तेल लावून घ्यायचं, जेणेकरून ते खाली चिटकणार नाही. त्याला चांगलं तेल लावून घ्यायचं. हे बघा, आता आपले 5-7 मिनिटं झालेले आहे. आता आपण ते पीठ आता आपण त्या प्लेटमध्ये काढणार आहोत. हे बघा, आता आपण हे पीठ त्यात काढून घेऊया. गरम गरमच आहे बघ, खूप खूप गरम आहे ते. आणि आपले जे भांड होतं ना आपण त्यात बनवलं, ते आपण भिजायला घालूया. थोडं गरम पाणी घालायचं, तर तोपर्यंत ते भिजणार, म्हणजे जेणेकरून आपल्याला ते ग्रेव्हीमध्ये ॲड करता येईल. त्याने ग्रेव्ही छान टेस्टीही लागते आणि थोडी घट्टही होते. आता हे बघा, आता आपण याला चांगलं असं त्याचा गोळा बनवून घेऊया. खूप गरम येते, हाताला जळायला होतं, हरकत नाही. खूप पण खूप टेस्टी लागतं. कोणी कोणी ना असं कच्च्या पिठाच्याही करतं. हे बघा, आता छान असं त्याला थापून घ्यायचं.
आणि आता आपण हे पूर्ण झालेलं आहे. थोडं थंड पाणी लावायचं, कारण ते गरम असताना हाताला जळायला होतं, म्हणून थोडं थंड पाणी लावून लावून ते थापून घ्यायचं. असं छान भाकरीसारखं थापून घ्यायचं त्याला. आपल्याला जितकी आपल्याला त्याचे लेवल पाहिजे असेल, पातळ जाड, ते आपल्याप्रमाणे आपण ते करून घ्यायचं. आता ते थंड व्हायला ठेवलंय, तोपर्यंत आपण ग्रेव्ही बनवूया. आता ग्रेव्हीसाठी मी कढाई घेतली आहे, त्यात तेल घातलं आहे. हे बघा, आता गॅस कमी करायचा, कमी केल्यावरच मिरची पावडर टाकायची, नाही जळणार. आता हे बघा, आता आपण मिरची पावडर घातलेली आहे, थोडी जास्तच घ्यायची, पण आपल्याला चमचमीत अशी रस्सा भाजी पाहिजे. आता यात आपण जी पेस्ट केली होती आपण ती पेस्ट ऍड करणार. चांगलं त्याला गॅस कमीच ठेवायचा आणि त्याला चांगलं परतून घ्यायचं. चांगलं गरम तेलामध्ये आपण ते परतून घेतोय. हे बघा, छान अशी ग्रेव्ही, छान असे आपल्याला तो मसाला भाजून घ्यायचा आहे, ज्याने आपली ग्रेव्ही छान होणार. हे बघा, अर्धा चम्मच आपण हळद घेतलेली आहे आणि 1 चम्मच धनिया पावडर, थोडी जास्तच घ्यायची धनिया पावडर, कारण आपण पेस्टमध्ये घेतली नव्हती, आणि गरम मसाला. आता हे चांगलं आपण तेलामध्ये परतून घेऊया. हे बघा, छान असं परतून घ्यायचं. थोडं तिखट जास्त म्हणजे ज्याला जसं पटेल त्याप्रमाणे तिखटीप्रमाणे घ्यायचं, पण चमचमीतच छान लागते, पारंपरिक पद्धतीची अशी. हे बघा, आता आपण यात थोडं पाणी घातलंय जेणेकरून ते जळणार नाही, मसाला तो आपला जळणार नाही. आणि तो आता आपण थोडा आपण ठेवलं त्याला कमी कमी आचेवर मसाला शिजेल तोपर्यंत आपण पाटोड्या बनवून घेऊया. हे बघा, आता हे पीठ थंड झालेलं आहे आणि थंड झाल्यावर आपण त्याच्या पाटोड्या बनवतोय. छान अशा, हे बघा, छान अशा पाटोड्या झालेल्या आहेत तयार. ह्या खायला खूप सुंदर लागतात, खूप छान लागतात. कोणी कोणी कच्च्या पिठाच्याही करतात, पण ते आपल्याला भाजीमध्ये उकळायला लागतात. तर हे कसं उकळवायची गरज नाही, हे आपल्याला भाजी रेडी झाल्यानंतर आपण त्यात टाकायच्या असतात. हे बघा, छान अशा नुसत्या खायलाही छान लागतात त्या, खूप छान टेस्टी. आणि म्हणूनच त्या थोड्या भाजी टाकताना थोड्या आपण अशा खायला ठेवणार. आता बघा, इकडे हे आपला मसाला शिजून झालेला आहे, चांगला त्याला तेल आलेलं आहे. तरी आपण थोडा अजून 5-7 मिनिटं आपण ते कमी गॅसवर करून होऊन देऊयात. आणि हे बघा, आपण ज्या पाटोळ्यांसाठी आपण पीठ घेतलं, त्याचं आपण ते भिजू घातलं होतं, ते आता आपण त्या मसाल्यामध्ये ऍड करूया, जेणेकरून भाजी खूप ठीक होते आणि टेस्टी बनते. आता यात आपण ते भिजवलेलं पाणी आपण यात घालूया. ते पूर्ण आपण ते काढून घ्यायचं भांड्याचं लागलेलं पीठ आणि ते आपण आता यात ऍड करूया. हे बघा, अशा प्रकारे ते यात ऍड करायचं.
छान असं आहे बघा. आता जितकं तुम्हाला ग्रेव्ही ठीक पाहिजे असेल, कोणी राईससोबत खातं, कोणी चपातीसोबत, त्याप्रमाणे आपण ती ठीक ग्रेव्ही करायची. तर आम्ही कसं भातासोबत छान लागते म्हणून आम्ही थोडंसं ग्रेव्ही जास्तच घेतलेली आहे. आता हे उकडी आल्यावर आपण यात त्या पाटोड्या घालायच्या. मीठ राहिलं होतं, मीठ टाकलं. आता हे आपण उकडी आल्यानंतर आपली भाजी रेडी होऊन जाते. नंतर आपण त्यात पाटोड्या घालणार आहोत, कारण आपल्या पाटोड्या शिजलेल्या पिठाच्या असल्यामुळे, कच्च्या पिठाच्या असेल तर त्या आपल्याला शिजवून घ्यावं लागतं, पण आपल्याला शिजवून घ्यायची अजिबात गरज नाही. हे बघा, आता हे गॅस बंद करून मसाला ते आपली पूर्ण ग्रेव्ही रेडी झाल्यानंतर आपण त्यात पाटोड्या घातलेल्या आहे. हे बघा, छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तुम्हाला जर का माझी पद्धत आवडली असेल तर मला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ पाहत जा. छान अशी पारंपरिक पद्धतीने बनवली आहे रस्सा घेरलेल्या पाटोड्यांची रस्सा भाजी. मला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.